नमस्कार, विजयदीप न्यूजमध्ये आपले स्वागत. धरण अपडेट अचूक माहितीसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. आज सोमवार 29 जुलै, सकाळचे उजनी अपडेट. उजनीत येणारी पाण्याची आवक काल रविवार 28 जुलै सायंकाळच्या तुलनेत आज सोमवार 29 जुलै सकाळी 6 वाजता 3129 क्युसेक्सने कमी झाली. परिणामी धरण पाणी पातळीत होणारी वाढ मंदावली. उजनीत रविवार सकाळी 6 ते आज सोमवार 29 जुलै सकाळी 6 या 24 तासात 2.48 TMC पाणी जमा झाले. दरम्यान खडकवासला धरण साखळीत काही अंशी पावसाचा जोर वाढला. खडकवासलामधून बंद करण्यात आलेले पाणी रविवार 28 जुलै दुपारी 3 वाजल्यापासून पुन्हा सुरू करण्यात आले. सुरुवातीला 5136 क्युसेक्स करण्यात आलेला विसर्ग वारंवार वाढवण्यात येत असून रात्री 8 वाजता 7704 क्युसेक्स, रात्री 10 वाजता 11,704 क्युसेक्स, मध्यरात्री 12 वाजता 13,981 क्युसेक्स, आज सोमवार 29 जुलै पहाटे 4 वाजता 18,491 क्युसेक्स करण्यात आला. उजनी धरण अहवालानुसार सकाळी 6 वाजता उजनीची पाणी पातळी 493.740 मीटर, एकूण पाणीसाठा 2410.72 दशलक्ष घनमीटर म्हणजेच 85.12 TMC, त्यापैकी उपयुक्त पाणीसाठा 607.91 दशलक्ष घनमीटर म्हणजेच 21.47 TMC असून धरण टक्केवारी 40.07% झाली. दौंड येथून उजनीत प्रत्यक्षात 15,380 क्युसेक्स पाण्याची आवक सुरू आहे.